नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय railway recruitment board R R B आणि non technical popular categories N T P सीने अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांसाठी विविध पदासाठी जाहिरात काढलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सविस्तर माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. ही जाहिरात आहे, जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे R R B आणि एन टी पी सीने. या जाहिरातीची संपूर्ण माहिती बघूयात. रेल्वे भरती बोर्ड अंतर्गत अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न रिक्त पदांसाठी भरती जाहीर केलेली आहे. या जाहिरातीमध्ये रेल्वे भरती बोर्डाने station master, good goods train manager, ticket पर्यवेक्षक, ticketcollector इतर पदांच्या तब्बल अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न रिक्त जागांसाठी भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज पद्धतीने मागविण्यात येत आहेत. पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी ही चांगली संधी आहे. रेल्वे भरती बोर्डमध्ये अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केली आहे. भरतीची जाहिरात रेल्वे भरती बोर्डाने एन टी पी सी आणि railway recruitment board R R बीद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती विभाग आहे रेल्वे भरती बोर्ड एन टी पी सी आणि railway recruitment board R R बीद्वारे ही भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे रेल्वेसारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. भ भरती श्रेणी आहे केंद्र सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे. हे केंद्र सरकारच्या अंतर्गत येतो हा जॉब. एकूण पदे आहेत या भरतीमध्ये तब्बल अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पदे भर भरली जाणार आहेत. आणि पदाचे नाव station master, goods train manager, ticket पर्यवेक्षक, ticketcollector इत्यादी पदे भरण्यात येणार आहेत. आणि शैक्षणिक पात्रता जी आहे, शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहेत. मासिक वेतन आहे वीस हजार ते पस्तीस हजार रुपये मासिक पगार दिला जाणार आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत जी आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत.
आणि पदाचे नाव आणि मासिक वेतन बघूयात. कनिष्ठ लिपिक सह टंकलेखन या पदांसाठी एकोणीस हजार नऊशे रुपये एवढा पगार दिला जातो. आणि अकाउंट्स कारकून कम टायपिस्ट या पदासाठी एकोणीस हजार नऊशे रुपये एवढा पगार दिला जातो. ट्रेन्स लिपिक या पदासाठी एकोणीस हजार नऊशे रुपये एवढा पगार दिला जातो. कमर्शियल कम तिकीट कारकून या पदासाठी एकवीस हजार सातशे रुपये एवढा पगार आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढा पगार आहे. मुख्य व्यावसायिक कम तिकीट पर्यवेक्षक या पदासाठी पस्तीस हजार चारशे रुपये एवढा पगार आहे. वरिष्ठ लिपिक सह टंकलेखन या पदासाठी एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढा पगार आहे. कनिष्ठ खाते सहाय्यक सह टंकलेखन या पदासाठी एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढा पगार आहे. स्टेशन मास्टर या पदासाठी पस्तीस हजार चारशे रुपये एवढा पगार आहे. वयोमर्यादा जे आहे या पदासाठी अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत आहे. नोकरी नोकरीची जे कालावधी आहे परमनंट नोकरी आहे आणि मिळवण्यासाठी चांगली संधी आलेली आहे, ती मित्रांनो सोडू नका तुम्ही. फॉर्म लवकरच चालू होतील. चौदा तारखेला, चौदा सप्टेंबरला फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. अर्जाचे जे शुल्क आहे general, O B C, E W S यांना पाचशे रुपये ही फीज आहे आणि S C, S T, P W B D या कास्टसाठी दोनशे पन्नास रुपये एवढी फीस आहे. व्यावसायिक पात्रता जे आहे बघू शकता तुम्ही, पदानुसार पात्रता कमर्शियल कमर्शियल अप्रेंटिस आणि ट्रॅफिक अप्रेंटिस, चौकशी सह आरक्षण लिपिक आणि सहाय्यक स्टेशन मास्टर, गुड्स गार्ड्स निवड, वाहतूक सहाय्यक इत्यादी पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा पदवी असणे आवश्यक आहे. ही अट असणे आवश्यक आहे या पदांसाठी. तर वरिष्ठ लिपिक, लेख टंकलेखन, वरिष्ठ रक्षक, कनिष्ठ लेखासहाय्यक सह टंकलेखन या पदांसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर पदवी किंवा संगणकावर हिंदी किंवा इंग्रजीमध्ये टायपिंग असणे गरजेचे आहे. नोकरी ठिकाण जे आहे संपूर्ण भारतात आहे. उमेदवार फक्त एका आर आर बीलाच अर्ज करू शकतो. फक्त एक ऑनलाईन अर्ज सबमिट करावा लागेल. आपल्या भारतामध्ये एकूण अठरा आर आर बी रेल्वेचे डिव्हिजन आहेत, तर एकाच डिव्हिजनला आपण अर्ज करू शकतो असं जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. उमेदवाराने त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि नोंदणीकृत ईमेल I D भरती प्रक्रियेदरम्यान सक्रिय ठेवणे आवश्यक आहे, कारण त्यांच्याशी सर्व संप्रेषण केवळ एस एम एस आणि किंवा ईमेलद्वारे केले जाणार आहे. तर तुम्ही ॲक्टिवेट ठेवा जे काही नंबर आणि ईमेल दिलेला आहे तो. उमेदवाराने सदर अर्ज अंतिम दिनांकाच्या आतच करणे आवश्यक आहे. अंतिम दिनांकानंतर तसेच जाहिरातीपूर्वी मुला मुलाखतीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्ज करण्याची जी सुरुवात आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. या दिनांकापासून अर्जाची सुरुवात होईल भरण्याची ऑनलाईन पद्धतीने आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक जे आहे पदवीधर पदांसाठी जे आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिनांकापर्यंत राहील अंतिम दिनांक आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस अंतिम दिनांक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर मित्रांनो मित्राला शेअर पण करा. ते पण मित्र पण माहिती बघून एन टी पी सी आणि आर आर बीने जाहीर केलेल्या अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांसाठी विविध पदांसाठी जी जाहिरात आलेली आहे, विविध शिक्षणानुसार फॉर्म भरू शकतील. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.